नमस्कार मित्रांनो, सध्याच मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, उठा जागे व्हा आणि कोकणवंत व्हा, आणि तो लोकांना खूप आवडला. खूप लोकांनी वैयक्तिक मला फोन करून त्याच्यावर चर्चाही केली, त्यांचेही विचार मांडले. आणि हा व्हिडिओ फॉलो करत असताना एक दुर्दैवी घटना समोर आली आणि मुंब्रा येथे, म्हणजे ठाण्याला मुंब्रा येथे काही लोकांनी दोन लोकलच्या मध्ये चेंगरून, म्हणजे एकमेकांवरती घासून ट्रॅकवर पडून आपला जीव गमावला. आणि हा गर्दीचा कोणता सोर्स आहे आणि आपल्याला असं आयुष्यात कोणतं कंपल्शन आहे की आपण आपलं जीव अक्षरशः हातामध्ये घेऊन, मुठीमध्ये घेऊन हे आयुष्य जगतोय, खरंच कळायला मार्ग नाही. त्यासाठीच ह्या लि-, ह्या व्हिडिओमध्ये त्या आधीच्या व्हिडिओची पण मी लिंक देतोय खालती डिस्क्रिप्शनमध्ये, ती तुम्ही फॉलो करा. आणि तिथे मी पंचसूत्रीबद्दल बोललेलो आहे, कोकणवंत होण्याची पंचसूत्री. आणि ह्या प्रत्येक सूत्रावरती प्रत्येक मुद्द्याला धरून मी एक स्वतंत्र व्हिडिओ देखील करणार आहे. तर ही व्हिडिओ सिरीज तुम्ही नक्की फॉलो करा. तुमचे कोणी मित्र असतील त्यांच्याबरोबर शेअर करा, किंवा असे खास करून तरुण असतील की जे अशा एका आयुष्याच्या उंबरठ्यावर आहेत की तिथे त्यांना त्यांचं करिअर निवडायचं आहे, अशा लोकांना तुम्ही नक्की पाठवा आणि लवकरात लवकर निर्णय घ्या आणि स्वतःला किंवा तुमच्या मित्राला असं एक वर्क लाईफ बॅलन्स असलेलं आयुष्य गिफ्ट करा. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये साधारण दोन हजार चारशे अडुसष्ट लोकांनी आपला जीव गमावलेला आहे या गर्दीच्या नादामध्ये, आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढत जाणारी आहे आणि हे हाताबाहेर जाणार आहे. तर नक्की विचार करा, योग्य वेळ आहे, निर्णय घ्या आणि लवकरात लवकर कोकणवंत व्हा.